कारावी येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, माजी जिल्हा परिषद सदस्य डी. बी. पाटील यांचे सहकार्य. लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल, ग्रामस्थ मंडळ कारावी आणि नवतरुण मंडळ सामाजिक विकास मंडळाच्या संयुक्त विद्यमाने कारावी येथील करेगाव मंदिर येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य डी. बी. पाटील यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय मोकल यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम सुयोग्य पद्धतीने पार पडावा म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव मोकल, संजय मोकल आणि भाजपचे युवा कार्यकर्ते चंद्रकांत पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी अनिल मोकल, पांडुरंग पाटील, बाळाराम मोकल, संतोष पाटील, प्रकाश मोकल आदींसह कारावी नवतरुण मंडळाचे असंख्य कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.